रस्त्यावरती जे चिकन मटन जे विकलं जे जात आहे, आता मला तर यांच्यावरती, प्रशासनावरती मला हसायला येत आहे की PM office, पंतप्रधान कार्यालयाने याची दखल घेतली आणि त्यांनी आदेश दिलेला आहे की भविष्यामध्ये विमानतळाला याच्यामुळे धोका आहे, विमानाला धोका आहे, लहान मुलं जी शाळेमध्ये जे जातात त्यांच्या जीविताला, त्यांच्या आयुष्याला धोका आहे. कोणत्याही प्रकारचं लायसन न घेता रस्त्यावरती कोंबडे बोकडे कापले जातात, कोणत्याही पोलिसांनी त्यांच्यावरती गुन्हा नोंदवलेला नाही आहे, याची देखील माहिती अधिकाराखाली आम्हाला माहिती प्राप्त झालेली आहे. आणि साटं लोटं करून हे जोरात मस्तपैकी यांचा कारभार चालू आहे. संपूर्ण हे जे वेस्टेज जे मटेरियल आहे हे कुठं टाकलं जातं माहीत नाही आहे. उलवे शहराचा काही शासकीय अधिकाऱ्यांनी, मी सर्वांचं नाव नाही, काय सर्वच नाही म्हणणार, काही 5 ते 10% जे शासकीय अधिकारी आहेत आणि 5 ते 10% जे समाजकंटक जे आहेत यांनी आपली घरची पोटं भरण्यासाठी आणि आपण काहीतरी कोणाला तरी काहीतरी सहकार्य करतोय असं एक बनावट प्रकार या पद्धतीने चालू आहे. तरी ह्याच्यावरती सर्व मीडियानी दखल घेतली, PM ऑफिसने घेतली, CMOने घेतली, कमिशनर साहेबांनी घेतली, पण स्थानिक पद्धतीवरती कायमस्वरूपी कारवाई कधी होणार हा लोकांना सर्वात मोठा प्रश्न पडलेला आहे.